त्यात स्थिरावले पंडुनंदन, शिशुपाळ वक्रदंत कंदन, वसुदेव कुशी मिरवला. असो आयसा भक्ती प्रेमा, तू ते आवडे मेघश्यामा, तरी भावभक्तीच्या उगमा पुढे ग्रंथ बोलवी. मागील अध्याय केले कथना, हिंगळाज क्षत्री मच्छिंद्रनंदन, अष्टभैरवचा मुंडा जिंकून दर्शन केले अंबेचे.
सद्गुरुनाथ महाराज की जय. सगळ्या श्रोत्यांच्या चरणावरती नतमस्तक होऊन कथेला प्रारंभ. मागील अध्यायामध्ये मच्छिंद्रनाथाने अष्टभैरवावर विजय प्राप्त केला आणि कालिका देवतेचं दर्शन घेतलं आणि तिथून हिंगळा देवीकडे म्हणजे बारा मल्हारचा मार्ग धरला म्हणतात.
तरी श्रोते सिंहावलोकनी, कथा पहा पुले मनी, बारा मल्हार मार्ग धरुनी जाता झाला मच्छिंद्र.
अशा प्रकारे असणारे श्रोत्यांना संशय येऊ नये म्हणून सांगत आहेत की आता कथेमध्ये बदल झालेला आहे आणि आता मच्छिंद्रनाथ तिथून बारा मल्हाराच्या ठिकाणी निघाले आहेत म्हणतात.
तो बारा मल्हार काननात मुक्कामा उतरला एका गावात, देवालयी मच्छिंद्रनाथ सुख शयनी पौडला.
अशा प्रकारे असणारे मच्छिंद्रनाथ बारा मल्हाराच्या त्या गावाच्या जवळ येऊन एका वनामध्ये थांबलेले म्हणतात वस्तीस आणि रात्रीच्या ठिकाणी एका मंदिरामध्ये आपलं वास्तव्य करून राहिले असं सांगत आहे.
तो रात्र झाली दोन प्रहर, जाग्रत आहे नाथ मच्छिंद्र, तव काननी दिवट्या पार मच्छिंद्रनाथे देखिल्या.
अशा प्रकारे असणारे मच्छिंद्रनाथ रात्रीचे 2 वाजले होते म्हणतात आणि आपल्या गुरुच्या नामाचा घोष करत किंवा गुरुचं नामस्मरण करत रात्री 2 वाजता जागे होते. तेव्हा त्यांना एक दृष्टीस पडले की दुरून दिवट्या येत असलेल्या बघत होते म्हणतात.
इकडून जाती तिकडून येती, ऐशा यरधारा करीती, ते पाहुनी नाथ जती मने भूतावळे उदेले.
अशा प्रकारे असणाऱ्या त्या दिवट्या एका ठिकाणी राहत नव्हत्या म्हणतात. कधी इकडे जायच्या तर कधी तिकडे जायच्या. अशा प्रकारे दिसत असताना त्यांच्या मनामध्ये आलं की रात्रीचे 2 वाजलेले आहेत आणि या वेळेला आता दुसरं कोणी नसते तर काहीतरी भूतावळ उठलेली असेल असा त्यांच्या मनामध्ये हेतू आला म्हणतात.
तरी या ते करावे प्रसन्न, समय येत हाची दिसून, कोण्या तरी कार्या लागून उपयोगी श्रम पडतील.
अशा प्रकारे असणारे नाथाच्या मनात आलं की ही भूतावळ का असना, म्हणजेच माऊलींची सुद्धा ओवी आहे की जे जे भूत भेटे भूत ते ते मानिजे भगवंत. अशा प्रकारे असणारे हे भूतावळ आपण प्रसन्न करून घ्यावी, कोण्या ना कोण्या तरी कार्यालाही आपल्याला उपयोगी पडेल असा विचार करून मच्छिंद्रनाथ मनाशी बोलत होते.
तरी त्या त्या शरणांगता प्रसन्न करुणी घ्यावे भूत. श्रोते म्हणती कार्य कोणते भूत स्वाधीन शलकी.
अशा प्रकारे असणारे मच्छिंद्रनाथ असे बोलत असताना पुन्हा श्रोत्यांच्या मनात संशय येईल की मच्छिंद्रनाथ असे कोणत्या कारणास्तव भूत प्राप्त प्रसन्न करून घेत आहेत असं मच्छिंद्रनाथ म्हणत होते म्हणतात.
तरी आयशन बोलावे यावेळे भूत श्रीराम उपयोगी आले. राक्षसाचे प्रेत नेले समरांगणे सुवेळे.
अशा प्रकारे असणारे श्रोत्यांनी आता सकळ संशय सोडून द्या म्हणले, भूत कोणाच्याही कार्याला येतात. जशा प्रकारे रामचंद्र प्रभूला रावणांसोबत युद्ध करत असताना जशी कामी पडली, उपयोगी आली, त्यांनी राक्षसाचे प्रेत नेऊन बाजूला फेकले. या कार्यामध्ये रामचंद्र प्रभूला सुद्धा उपयोगी पडले म्हणून श्रोत्यांनी आता संशय घेऊ नये असं ग्रंथाचे काव्यकर्ते सांगत आहे.
तेव्हा अमृत दृष्टी करुणा उठवी शयन कपिरत्न, देवी तुळशीसी प्रसन्न भूत झाले कलित. तरी लहानापासून थोरापर्यंत समयी कार्य घडून येत. पहा अर्णवा झुरळे निश्चित वाचविले म्हणताती. तन्याय कल्पुनी चित्ती नाथ भूतांच्या बैसल्या रती. मग अंबिकास्त्र स्पर्श शक्ती प्रेरिता झाला तेच क्षणी.
अशा प्रकारे असणारे मच्छिंद्रनाथ त्या भूत येण्याची वाट पाहत होते म्हणतात आणि त्यांनी अंबिका अस्त्राचा मंत्र ओटी जपला आणि आता मच्छिंद्रनाथ त्यांच्यासोबत युद्ध करतील की काय आता ते पुढच्या ओवीमध्ये पाहू म्हणतात.
ते अस्त्र प्रेरिता भूतगणी होता स्पर्श कुरुमेदिनी. मग पदधरी आवळून सुटका नाही पदाते.
अशा प्रकारे असणारे मच्छिंद्रनाथाने ते अस्त्र भूतावळाकडे फेकल्याच्या नंतर त्यांचे पाय जागच्या जागी चिकटावून बसले म्हणतात. त्यांना त्यांचं चलनवलन बंद झालं. अशा प्रकारची त्या भूतांची त्याच जागी अवस्था झालेली आहे असं सांगत आहे.
जे युद्ध कुरुक्षेत्रात मही धरितसे कर्ण रथ, चक्रे गुळूनी करी खुंटीत गमन संधान करून दी.
अशा प्रकारे असणारे पुन्हा ग्रंथकर्त्याने दृष्टांत दिलाय की महाभारतामध्ये ज्यावेळी कौरव पांडवाचं युद्ध चालू होतं, त्यावेळी जसा धरती देवीने त्या कर्णाचा रथ खाली चिकटावून धरला होता म्हणतात, त्याला अस्त्रशस्त्र सोडण्याचे ती आज्ञा देत नव्हती, तशा प्रकारचं भूतावळीला या मच्छिंद्रनाथाच्या विभूतीने जमिनीला खिळून ठेवलं असं सांगत आहे.
तन्याय स्पर्श शक्ती करी भूतपदा धराय विकती, चलन वलन मग त्या क्षिती काही एक चालेना.
अशा प्रकारे असणारे त्या मच्छिंद्रनाथाच्या विभूतीमुळे त्या सकळ भूतावळींचं चलन वलन बंद झालं होतं, त्यांचा कोणताच उपाय चालत नव्हता असं सांगत आहे.
जैश तरू एकाची ठाई वसती अचळ प्रवाही, तन्याय भूते सर्वही खुंटोनिया टाकिली.
ज्या प्रकारे म्हणतात झाडं लावलेल्या जागी जसे स्थिर राहतात, त्या प्रकारचं ते भूतावळ जागच्या जागी स्थिर राहिले होते म्हणतात. त्या जागच्या जागी खुंटून गेले होते, त्यांचं चलनवलन बंद झालं होतं असं सांगत आहे.
तया भूतांचे योग निमित्त की वेताळा भेटी जाणे होते, सर्व मिळून येता क्षितीत जमोनिया येताती.
अशा प्रकारे असणार ज्या प्रकारचं आपण सगळ्या जणी मिळून एका एकानं एक एक मिळून पोथीला येतो, त्या प्रकारचे सगळे भूतावळ मिळून इकडं वेताळाला भेटायला जात होते म्हणतात. त्यांचं हे कारण होतं असं ग्रंथकर्ते सांगत आहेत.
तव ते दिवसी झाले कुंठित, वेताळ भेटीची राहिली अप्राप्त. एरीकडे वेताळ क्षितीत अनंत भूते पातली.
अशा प्रकारे असणारे म्हणतात ते वेताळाला भेटायला जायचं तर त्या जागीच खुंटून बसले, अनेक भूतावळ त्यांच्याकडे येत होते असं सांगत आहे.
तो दक्ष भूतांचा बळी वेताळ पाय अष्टकोटी भूतावळ, तो न्यूनपणी सर्व मंडळ दिसून आले तया ते.
अशा प्रकारे असणारा तो भूतांचा राजा म्हणजे वेताळ बघत होता की त्यांच्याकडे दुसरे भूतावळ आले होते, पण ते त्याला ओळखू येत नव्हते, ते नवीन होते म्हणतात. पण त्यांचे जे दररोज यायचे भूतावळ होते ते या मच्छिंद्रनाथाने जमिनीला खिळून टाकले होते असं सांगत आहे.
मग अन्य भूता ते विचारी शरभ तिरीची भूत जामात, आली नाही किमरत शोध त्याचा करावा.
अशा प्रकारे असणारा तो वेताळ भूतांचा राजा दुसऱ्या भूतावळीला विचारत होता की शरभ तीरावरची भूतावळ अजून मला भेटण्याकरिता आली नाहीत, त्यांचा टाइम होऊन गेलेला आहे म्हणतात, पण त्यांना त्यांचा अजून पत्ता नाही. आता तुम्ही काही जण मिळून त्यांचा शोध घेण्याकरिता शरभ तीराकडे जा अशी आज्ञा वेताळ त्या भूतावळींना देत होता म्हणतात.
अवश्य म्हणून पाच सात गमन करीते झाले भूत. शरबतीरी येऊन त्वरित निज दृष्टी पाहती.
अशा प्रकारे असणारे त्याच्यातले 5-7 जण निवडत गेले आणि भूतावळ कोठे खुंटली आहे, कोठे मागेच राहिली आहे, काय त्यांच्यावर संकट आलेलं आहे की काय असं बघण्याकरिता गेले तर शरबतीरावरची भूतावळ सगळी जमिनीला खिळलेली त्या 7 जणांना दिसली आहे म्हणतात.
तव ते मंडळी मयी व्यक्त उभी असे बळरहित, जैसा एका ठाईचा पर्वत दुसऱ्या ठाई आतळेना.
अशा प्रकारे असणारे ती भूतावळ एका जाग्यावर अशा प्रकारे थांबलेली होती म्हणतात की एखादा मोठा पर्वत असावा, एकाच ठिकाणी असतो, त्याला दुसऱ्या ठिकाणावर उठून जाता येत नाही, त्या प्रकारचं त्या भूतावळींचं चलनवलन बंद झालं होतं म्हणतात.
मग त्या मंडळा निकट येऊन उसते झाले वर्तमान, तुम्ही व्यक्तमयी लागून काय म्हणून तिष्ठला.
अशा प्रकारे असणारी ती भूता 5-7 जण या सकळ शरबतीरीच्या भूताजवळ गेले आणि त्यांना त्या चिकटण्याचं कारण विचारू लागले की तुमच्यावर कोणतं संकट आलं, काय कारण आहे तुम्हाला या जमिनीला चिकटण्याला, असे त्यांची विचारपूस करत होते म्हणतात.
येरी म्हणती अनेक जे भेद मही उचलून देता पद, कोणाला हे सिद्ध ते कळा रचियली.
अशा प्रकारे असणारे ते सांगत होते की आम्हाला अजून काहीच माहित नाही, पण आमचे पाय जमिनीच्या वर येत नाहीत, आमचे पाय जमिनीला सोडत नाहीत. अशा प्रकारे असणारा कोण सिद्ध आला की काय आणि कोणी कोण आला म्हणून त्यांनी आमच्यावर हे अस्त्र योजून बघितलं आणि आमची ही अवस्था केली, असे भूतावळ त्या 7 जणांना सांगत होती म्हणतात.
मग ते पाय कळा ऐकून पर्वता चालिले शोधा लागून, गुप्त रूपे वस्तीत येऊन मच्छिंद्रनाथ पाहिला.
अशा प्रकारे असणारे त्यांचा तो वृत्तांत ऐकिला आणि ती भूतावळ जे राहिलेले होते ते इकडे तिकडे पाहत होते म्हणतात. डोंगरावर गेले आणि डोंगरावरून त्यांना मच्छिंद्रनाथ तिथे वस्ती करून बसलेला दिसला असं सांगत आहे.
बालार्क किरणी ते जागळा शंदूर चर्चिलासे भाळा, तया माझी भूती सकळा मुखचंद्रे चर्चिली.
अशा प्रकारे असणारा तो मच्छिंद्रनाथ दिसत होता म्हणतात. एवढा तेजस्वी बालार्क किरणाचा म्हणजे बाळ स्वरूपाचा होता म्हणतात. आणि त्याने आपल्या कपाळाला शेंदूर लावलेला होता, विभूती लावलेली होती, अशा प्रकारचं वर्णन त्यांचं करीत होते.
करणी मुद्रिका रत्न पाती की वस्ती सपातल्या रत्न ज्योती, हे मुगुनी गुंफुनी निगुती कबरी भारी वेष्टीला, लल्लाट पाट मिशा पिंगटा वट दुग्धाचे भरल्या जटा, सरळ नासिका नेत्र वाटा अग्री समदृष्टी पाहतसे. अर्कनयनी विशाळ बहुत उग्रपणी उदय दावित, पाहता वाटे कृतांत नेत्र तेजे विराजला. तुळवट बाहुदंड सराळ अजानुबाहू ते जाळ, की मल विमल करुणी स्थळ बाहुवाटी विराजले. मस्तकी शोभली दिव्य विरगुंटी कथा विराजे पाठपोटी, त्यावरी ग्रीवेसी नेसल्या दाटी ज्ञानशिंगी मिरवितसे. बाहुवटे हनुमंता वीर कंकण करी शोभता, कुबडी फावडी घेऊन हातात बोध शैलिका विराजे. जैसा तीव्र बारावा रुद्र की सकळ योगियांचा भद्र, जैसा नक्षत्र गणी चंद्र ते माझी डवरतसे. आयुष्य पाहुनी एक भूती मना माझी करिता ख्याती, येणेची व्यक्त केली क्षिती भूतगणा वाटतसे. मग ते होऊनी संध्याता नाताशी म्हणती भूते पतित, जाऊ द्या स्वामी करा मुक्त आपुलाल्या कार्यासी.
अशा प्रकारे असणारे ती भूतावळ मच्छिंद्रनाथाला येऊन भेटलेली आहे म्हणतात. आणि मच्छिंद्रनाथाला विनंती करीत होते की हे नाथा, त्या सकळ भूतांना सोडून द्या आणि आमच्या राजाला म्हणजे वेताळाला भेटायला जाऊ द्या, असे मच्छिंद्रनाथाला ते विनंती करत होते म्हणतात.
नाथ म्हणे सर्व गुंतले तुम्ही मुक्त केवी राहिले. येरू म्हणे पाठविले समाचारा वेताळे.
अशा प्रकारे असणारे मच्छिंद्रनाथ त्या भूतावळांना विचारत होते की त्यांना सगळ्यांना गुंतवून टाकलं म्हणले मी, मग त्यांच्यामध्ये तुम्ही इतके जण कसे मोकळे राहिलात? तर त्याने सांगितलं की आम्ही तिथं नव्हतो, आम्हाला आमच्या स्वामीनं म्हणजे आमच्या राजानं आम्हाला इथं ते का आले नाहीत ही विचारपूस करण्याकरिता पाठवलेलं आहे असं सांगत आहे.
आम तरी महाराजा करी मुक्ता जाऊ द्या वेताळ नमनारथ. यावरी त्यासी म्हणे नाथ सोडणार नाही ससाई.
अशा प्रकारे असणारे ती भूतावेळ वारंवार त्यांची प्रार्थना करत होती की हे नाथा, त्यांना जाऊ द्या, त्यांचं दर्शन घेऊ द्या. पण भूतावळ मच्छिंद्रनाथ त्यांना मान्यता देत नव्हते, म्हणत होते की मी त्यांना सोडू देणार नाही असे मच्छिंद्रनाथ त्या भूतावळींना बोलत होते म्हणतात.
उमजावे ताळा दिराणे जाऊन त्या ते तुरे सांगावे. येरू म्हणती मग पूर्व भले नोय महाराजा.
अशा प्रकारे असणारे म्हणत होते की त्यांना जाऊ द्या, नाहीतर काही भलं होणार नाही अशी भीती त्यांना दाखवत होते म्हणतात.
वेताळ खवळला बाबर बाबर देव हे महाबळाचे असती अष्टार्णव. ब्रह्मांड जिंकुनी कंदूक भाव मयी खेळती महाराजा.
अशा प्रकारे असणारे ते वेताळांची भीती दाखवत होते म्हणतात 7 जण आलेले की तो काय बरा नाही म्हणतात, त्याने खूप युद्ध जिंकले, खूप जनावर विजय मिळवलेला आहे, अशा प्रकारची भीती ते मच्छिंद्रनाथाला सांगत होते म्हणतात.
नवनाग जैसे सबळी तया माझी फोडती कळी. तया सवी कोणी रळी केली नाही आजन्म.
ते काय चांगले नाही म्हणतात, त्यांच्यासोबत आजपर्यंत कोणीच युद्ध केलं नाही, ते काय साधे सुधे नाहीत. 9 नागांचा त्यांच्यामध्ये विष म्हणजे बळ आहे, म्हणून तुम्ही त्यांना सोडून द्या असे मच्छिंद्रनाथाला ते प्रतिज्ञा प्रार्थना करत होते म्हणतात.
देवदानव गंधर्व सती तीही वेताळ बलाढ्य म्हणती. तस्मात स्वामी तया प्रती श्रुत करून वयजी.
अशा प्रकारे असणारे ते म्हणत होते की देव दानव यक्ष गंधर्व कोणीच त्यांच्यासोबत युद्ध करत नव्हतं, मग तुम्ही का त्यांना धरून ठेवलेलं आहे, तुम्ही त्या भूतावळीला सोडून द्या अशा प्रकारचे ते म्हणत होते. आणि आम्ही त्यांना काही सांगणार नाही यातलं असंही त्यांना सांगत होते म्हणतात.
येरू मने संपादनी येथे काय करिता दाऊनी, तुमचा वेताळ पाहीन नयनी, बळजटी कैसा तो.
अशा प्रकारे असणार ते मच्छिंद्रनाथ त्या भूतावळींना सांगत होते की तुमच्या स्वामींचा मला काही पराक्रम सांगू नका, तुम्ही त्यांची काही सपादनी करू नका. मी स्वतः माझ्या नयना डोळ्यांनी पाहू इच्छितो की तुमचा नाथ किती पराक्रमी आहे, असे मच्छिंद्रनाथ त्या भूतावळीला बोलत होते.
ऐसी ऐकून भूते माता मनती अवश्य करू श्रुत, मग जाती जेथ तो वेताळ भूत तया पासी पातले.
अशा प्रकारे असणारे पुष्कळशी विनंती करून सुद्धा मच्छिंद्रनाथ मानले नाहीत. म्हणून म्हणले की आता आम्ही हे श्रुत करण्यासाठी आमच्या स्वामीकडे म्हणजे वेताळाकडे जातो, म्हणून ती भूतावळ परत वेताळाकडे गेलेली आहे म्हणतात.
गोपाळ.